तर तर आता मस्तपैकी कुपाचा कांजी आणि भाकरी जेवायला घेतलंय. इकडं आई पण जेवायला बसली, बाबा पण, आणि इकडं वाजंत्री वाजवतात. विकी गेले का? तर हे का निम्मा वहिनीने कुपो कापावला घेतलं. तर मस्तपैकी मोठे मोठे खणके जायलात कुपा मासाच्या. हे देखा.
बावीस दिलो विकत. दोनशे रुपयान काय जण किती घेतलो.
काय?
शिकावं.
हं कालवानं गेलेलं तवा भेटलं काय? तर हे देखा मस्तपैकी
जा फोन आलं.
कुपो कापून झाले आणि टोप पण ठेवलं गॅसवर. पहिलाच ओतलंय ते तेल आणि सगळी बाकीची तयारी चालू आहे.
वाया गेल्यात.
पहिलाच कांदो टाकलाय, लसूण टाकलाय आणि तांबाटी. हे देखा इकडे मस्तपैकी कांजी होत आहे. आणि इकडे देखा किती पब्लिक आमच्या आता पब्लिक देखा
नेलाची.
स्वस्तिक झोपलंय.
विकेट तू तोडशील.
तर आता मीठ टाकून घेते.
मी मला आणि मनाचे
काय देव हो सरळ घेऊन कार.
शी आणि नवीन मसाल्याची बट्टो आणलं. चेनच नाही बोले त्याची.
मला पैसे
काय करत असता? कणाला पाहिजे,
मला
कणाला पाहिजे?
चावी ना हाताला.
चाव
जा मग.
या करता मोठाय.
आता जाऊन कुणी पन्नास रुपयाचा काय खाल्ला?
कंचा आहे.
या या
शी शी शी, तुझ्या दाताचा लागला. शी शी शी. जुलेबी.
मी नाही देवा सुद्धा.
तर आता फायनली भाऊ उकरीसाठी आणि कांजासाठी वेगवेगळं करते. उकरीसाठीच ना.
कोण वरात
मस्तपैकी आता गरम मसाला टाकलाय. एक कांद्यासाठी आहे आणि या उकरीसाठी आहे. त्यानंतर ही हळद. आईचा आवाज येतो तिकडशी. आणि मसाला. ए आवाज नका करू विकी. Background audio. अरे ठेव ना, याला पण सांगून नाही समजत. अरे मी व्हिडिओ बनवतोय ना. हे बघ, सगळं टाक. पाणी पहिला टाकला ना, पहिला या सगळं वतला.
मी माय
पहिला काय सगळं मावरा वतलास ना, नंतर मग पाणी. तर या कांज्याचं सगळं टाकून घेतलंय आणि आता बाबांसाठी पिक्का कांजी मस्तपैकी. आता दुसऱ्या टोपात पहिलं तेल, थोडंसं तेल गरम झालं पाहिजे. गरम मसाला टाकायचं राहिलेला. तर पहिला टाकले लसूण, एक थोडंसं पाणी ओतला. पाण्याचा जार देखा. थोडा वेळ लसूण टाकूनच ठेवले तेलात. यो गॅस पण स्लो आहे ना आमचं. तर कांजी शिजते. आणि आता फायनली म्हावरा जेवढा मिक्स केलेला मसाला वगैरे तो पण टाकला. आणि हा पाणी रस्स्यासाठी.
स्वस्तिक.
हम्म. आमच्या स्वस्तिकसाठी पण पिक्का आणि यानंतरसाठी थोडं
नंतर ना सकाळ चला.
म्हणजे सकाळ चलाच नेक्स्ट टाईमसाठी थोडासा मावरा ठेवलाय. तर ते काय या साईडला कांजी शिजते आणि इकडे पिक्का कांजी म्हणजे उकार. आणि आता भाकरी भुजून झाल्यात आणि यो सकाळचे रेलेल्या भाकरी आहेत. तर ते आता वरना वहिनीने आंबावशी टाकली. येत पण ना
तिथनं
उघडीत नाही, बाबांची येत नाही आंबावशी. आंबावशीचा प्रॉब्लेम आहे काहीतरी. डॉक्टर आई आंबट नाही खाऊ सांगले ना बाबांना. तर मस्तपैकी येते का आता उकवलेत चाललंय. आता कांजी पण आणि उकार पण सोबत तयार होणार.
अवघी नेऊ नका इकडे.
आणि इकडे बटवा पण खोललो
दे उई परत.
फायनली.
दे मी काढते.
तर आता मस्तपैकी विकीला जिलेबी दिलाय मम्मी.
कोण आलं? आ
कांजी घाटून घेतो थोडासा,
लीलम का की कला
नको.
घाटून पण जायला.
कमी करून जात
तर सगळ्यात शेवटी आता मीठ उकल आल्यावर थोडंसं कांजी शिजल्यावर हे बघा उकरीत पण दोन वेळात सगळ्यात लास्टला मीठ टाकला. आणि या कुप मासाचा नुसता लाल लाल पाणी सुटते,
काय खाशील?
भरपूर लाल लाल सुटला.
भाकरी.
तरी ते का दोन्ही कांजी शिजल्याचा अंदाज आमच्या आणि मामीला भेटलो. आणि मनाच दोन्ही गॅस आता बंद करावं सांगल्यात. पहिलं गॅस मी कमी केलं बंद करायचं होतं बंद, आणि दुसरं पण बंद, आणि कांजी पण आणि पिक्का कांजी पण दोन्ही कांजी शिजलेली आहेत. तर तर आता मस्तपैकी कुपाचं कांजी आणि भाकरी जेवायला घेतले. इकडं आई पण जेवायला बसली, बाबा पण, आणि इकडं वाजंत्री वाजवतात.
विकी गेले कधी तरी गेला, याची झोप आता पूर्ण झाली ना. आणि इकडं महादेव दादाला जेवला बोलावते आणि मोहिनी.
करते मग. आता दादाला पण जाते ना.
या तुम्ही पण जेवला.